शेतकऱ्यांनी दिले मुख्यमंत्री यांना समस्यांचे निवेदन. आज महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी विविध उपाययोजना आणत असून त्या फक्त कागदोपत्रीच असल्याचे दिसत आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी वरोरा येथील तहसीलदार श्री योगेश कोटकर यांच्यामार्फत दिनांक एक मार्च दोन हजार एकवीस नंतर डिमांड भरलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ वीज जोडणी करण्याबाबत, मुख्यमंत्री यांनी निवडणुकीत दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्याबाबत, मागील वर्षीचा कपासीवरील पीक विमा तसेच चालू वर्षातील खरीप हंगामातील पीक विमा शेतकऱ्याला लवकरात लवकर देण्याबाबत, नाफेडची सोयाबीन खरेदी मुदत वाढवण्यात यावी तसेच भावामधील तफावत म्हणून शेतकरी यांना प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस म्हणून देण्यात यावे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील पूर्ण हंगाम होईपर्यंत सी सी आयची कापूस खरेदी सुरू ठेवण्याबाबत तसेच गरजू शेतकरी यांना तात्काळ नवीन वीज जोडणीसाठी डिमांड देण्याबाबत तसेच वरील विषय सर्व शेतकरी हिताचे असून सदर विषयाने शेतकरी यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे तसेच आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. तरी आपणास शेतकरी निवेदन मिळताच आठ दिवसात शेतकरी यांना न्याय देण्यात यावा अशा मागण्या घेऊन शेतकरी नेते श्री किशोर डुकरे यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे ऊर्जामंत्री, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी साहेब यांना दिले तर प्रतिलिपीमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातील शेतकरी श्री पुष्पाकर खेवले, श्रीकृष्ण देवतळे, संदीप वासेकर, महेंद्र गारघाटे, शुभम भुते, जितेंद्र गाढवे, जितेंद्र देठे, विनोद उमरे, अमोल वासेकर, राहुल दारुंडे, अरुण देठे, लक्ष्मण आसुटकर, गोपाळ निब्रड, पवन खारकर, प्रमोद वडसकर आदी शेतकरी निवेदन देताना हजर होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.